नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. आता कसं आहे, उन्हाळा आलेला आहे, आपल्याला दररोज दुपारी आईस्क्रीम खावंसं वाटतं किंवा बाहेरचा गोळा खावासा वाटतो किंवा कुल्फी खावीशी वाटते. तर आपण घरच्या घरी आज watermelon ice candy करणार आहोत. तुम्ही याला watermelon गोळा देखील म्हणू शकता आणि प्लस हेल्दी गोळा आहे बरं का. इतका मस्त असा टेस्टला आणि अगदी पाच ते दहा मिनटात ह्याची रेसिपी आपली सगळी करून होते आणि कमी साहित्यात कमी वेळात अशी ही रेसिपी आहे. चला तर मग बघूयात ही watermelon ice candy कशी करायची आहे ते. तर सर्वात आधी आपल्याला कलिंगड जे आहे ते छान असं कट करून घ्यायचं आहे. मी इथे एक मोठं कलिंगड घेतलं आहे, त्यामधलं आपण अर्धच आज यूज करणार आहोत. फक्त अर्ध्या कलिंगडामध्ये सुद्धा आपल्या अकरा ते बारा कुल्फी होऊ शकतात. तुम्ही याला वॉटरमेलन कँडी किंवा watermelon ice candy, watermelon gola, watermelon popsicle असं देखील म्हणू शकता. तर मी याच्यामधलं हे हाफ कलिंगड घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान असं कट करून घ्यायचं आहे. तर कलिंगड आपल्याला कसं कापायचं आहे तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याच पद्धतीने आपल्याला कलिंगड छान असं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे छान असे छोटे छोटे असे तुकडे करता येतील. तर मी आधी अशा स्लायसेसमध्ये कलिंगड जे आहे ते कट करून घेते. कलिंगड स्लायसेसमध्ये कट केल्यानंतर आपल्याला जितक्या बिया काढणं शक्य होत आहे तितक्या आपल्याला बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तसं तर आपल्याला सगळ्याच बिया काढणं काही शक्य नाही, पण आपल्याला जितक्या बिया काढता येतील तितक्या बिया काढून आपण छोटे छोटे असे तुकडे करून घेणार आहोत वॉटरमेलनचे. आणि एका बाउलमध्ये घेऊयात आपण आधी. तर तुम्ही इथे बघू शकता मी कलिंगडाचे छान मस्त छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामधले जेवढे बसतील तेवढे मिक्सरमध्ये आपण हे तुकडे जे आहेत वॉटरमेलनचे ते टाकून घेऊयात. आपल्याला वॉटरमेलनचा ज्यूस बनवायचा आहे थोडक्यात आत्ता. तर मी सर्वात आधी वॉटरमेलनचे जेवढे बसतील तेवढे तुकडे ह्याच्यामध्ये टाकून घेते. चला तर मग मिक्सरमधून छान असं ब्लेंड करून घेऊया. ब्लेंड केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता वॉटरमेलनचा छान असा ज्यूस झालेला आहे आणि अजून आपल्याला बरीच जागा आहे, तर मी राहिलेले जे watermelon आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेते आणि ते पण आपल्याला त्याचा पण छान असा ज्यूस बनवायचा आहे.
Watermelon
तुकडे टाकून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे थोडीशी साखर. तर मी इथे साधारण तीन ते चार टेबलस्पून साखर घेतलेली आहे. साखर जी आहे ती तुम्हाला जितकं गोड पाहिजे त्यानुसार कमी जास्त करू शकता, किंवा मग जर का तुमचं कलिंगड जे आहे ते भरपूर छान असं गोड असेल तर तुम्ही थोडीशी साखर टाकली तरीही चालेल. आणि सोबतच मी इथे रेड कलरचा कलर यूज करते. मी फक्त दोन थेंब इथे यूज केलेले आहेत, वॉटर कलर आहे. तुम्ही कलर टाकणं स्किप करू शकता, कलर टाकणं काही गरजेचं नाही आहे तसं तर, पण छान अट्रॅक्टिव्ह असं दिसावं म्हणून यासाठी मी इथे कलर यूज केलेला आहे. तर इथे आपला watermelon ज्यूस तयार आहे. तुम्ही बघू शकता छान असं ब्लेंड करून घेतलेलं आहे मी मिक्सरमधून आणि एकदम मस्त कलर पण आलेला आहे आणि छान असा दिसतोय आता आपला watermelon ज्यूस. तर आता आपल्याला याच्यामध्ये म्हणजे पाणी वगैरे काही ॲड करायची गरज नाही आहे, फक्त watermelon आणि साखर एवढंच आपण घेतलेलं आहे आणि तेवढंच आपल्याला मिक्सरमधून ब्लेंड करून घ्यायचं आहे. चला तर मग आता हे आपण कुल्फीच्या मोल्डमध्ये टाकून घेऊयात. तर आता पळीच्या मदतीने मी watermelon ज्यूस जो आहे तो या कुल्फीच्या मोल्डमध्ये टाकून घेते आहे. शक्यतो मी म्हणजे आईस्क्रीम, कुल्फी जे काही असेल ते रात्रीच करते, म्हणजे रात्रभर छान असं डीप फ्रीजमध्ये फ्रीज होतं आणि आपली कुल्फी आईस्क्रीम तयार होते. त्यानंतर याला कव्हर करण्यासाठी मी इथे फॉईल पेपरचा यूज करते. फॉईल पेपरने छान मस्त असं पॅक करून घ्यायचा कुल्फीचा मोल्ड. तर मी इथे कुल्फीचा मोल्ड जो आहे तो छान असा पॅक करून घेतलेला आहे. आता आपल्याला चाकूने त्या फॉईल पेपरवरती खाचा पाडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण ज्या स्टिक्स आहेत त्या त्याच्यामध्ये छान अशा टाकू शकू. तर चाकूच्या मदतीने छोट्या छोट्या अशा आपल्याला खाचा पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता इथे मी या स्टिक्स ज्या आहेत त्यामध्ये छान अशा टाकून ठेवणार आहे. या स्टिक्स तुम्ही बाहेरूनसुद्धा घेऊ शकता, कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला सहज अशा मिळतील. या स्टिक्स टाकून घेतल्या की झालं, आपलं काम संपलं. आणि मग आता काय करायचं आहे, आपल्याला फक्त आठ ते नऊ तासांसाठी हे डीप फ्रीजरला ठेवायचं आहे. म्हणून शक्यतो ना तुम्ही हे रात्रीच बनवा. रात्री बनवलं की आपण सारखा फ्रीजर उघडायला जात नाही आणि आपली कुल्फी ice candy जी आहे ती एकदम छान आणि मस्त अशी होते. चला तर मग आता आठ ते नऊ तासांनंतर बघूया. तर आता रात्रभर म्हणजे साधारण आठ ते नऊ तासांसाठी मी फ्रीजरला ह्या ice candy होण्यासाठी ठेवलेल्या होत्या. चला तर मग आता बघूयात आपण उघडून. आणि सोबतच ना मी कपमध्ये पण ठेवल्या होत्या, म्हणजे तुमच्याकडे जर का कुल्फीचा मोल्ड नसेल तर तुम्ही कप, ग्लास, फुलपात्र याच्यामध्ये सुद्धा हे करू शकता. चला तर मग आता उघडून बघूयात आपल्या ice candy झाल्या आहेत की नाही.
तर आपल्या Ice-Candy ज्या आहेत त्या छान अशा जमलेल्या आहेत, मस्त अशा फ्रीज झाल्यात. आता आपण त्याला थोडंसं पाण्यातून काढूयात, म्हणजे कसं त्या फ्रीज झालेल्या असतात पूर्ण, त्याच्यामुळे लगेचच निघत नाहीत मोल्डमधून. आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये असं ठेवायचं आहे. पाण्यामध्ये एक चार ते पाच वेळा डीप केलं म्हणजे आपली कुल्फी Ice-Candy जी आहे ती लगेचच निघते. वाव, तर मी सर्वात पहिले कपातलं जे होतं ते काढलेलं आहे. किती मस्त असं झालेलं आहे. वाव, खूप यम्मी दिसतंय आणि अगदी लगेचच निघतंय. आपण चार ते पाच वेळा पाण्यामध्ये थोडंसं डीप केलं आणि आता या कुल्फीच्या मोल्डमधलं आपण काढून घेऊयात. वाव, खूप टेस्टी असं झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली Ice-Candy दिसते. म्हणजे बाहेरच्या गोळ्यापेक्षा ही घरची आणि हेल्दी अशी Ice-Candy आहे बरं का. Wow, superb. तुम्हीसुद्धा घरच्या घरी आणि अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये ही watermelon ice candy नक्की करू शकता. आणि सध्या उन्हाळा चालू आहे, आपल्याला बाहेरच्या गोळ्यापेक्षा हे जास्त हेल्दी आहे आणि सोबतच जास्त झंझट नाही आहे. अगदी लगेचच पाच ते दहा मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. तर या उन्हाळ्यामध्ये ही watermelon ice candy नक्की करून बघा, कशी होते हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीसारख्याच तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या रेसिपीज माझ्याकडून बघायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, धनश्रीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.